आपल्याला 250ला एक कॉटनची साडी आणि 500ला दोन अशा आहे. प्युअर कॉटन आहे. ही कलर आहे, ब्लॅक कलर आहे, येल्लो आहे, ग्रीन मध्ये आहे.
ये वाला आएगा हैंडलूम जामदानी, घीचा साड़ी बोलता है, बहुत महंगा साड़ी है घीचा.
कैलास लसीकडनं जर आपण सरळ येतोय तर समोर येत आहे राजाराम इस्टेट, तिकडनं आपण सरळ चाललोय. राजाराम इस्टेटच्या अगदी अपोजिट साइडला इथे आपल्याला कॉटनच्या साड्या मिळतात आहे, ज्या आहे 500ला दोन, 250ला एक. तर या साड्या आता आपण बघूया. आणि हे जे स्टॉल आहे हे स्ट्रीटला आहे, पण खूप सुंदर साड्या आहे. आता प्रचंड गर्दी होती म्हणून मी थांबलेली, पण आता आपण हा व्हिडिओ सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर ईस्ट मध्ये. दादर ईस्ट मध्ये स्टेशनच्या अगदी जवळ हे छोटस स्टॉल आहे. त्याला 250ला एक कॉटनची साडी आणि 500ला दोन अशा साड्या इथे मिळणार आहे. आणि हे स्टॉल जे ना अगदी राजाराम इस्टेट आणि श्रद्धा एक ग्राम ज्वेलरीचं जे शॉप आहे अगदी त्याच्या समोरच आहे. तर आता आपण इथे आलेलो आहोत. दादा, साड्या मला तुम्ही दाखवा काय.
हाँ, जोड़ी 500.
हा, जोडी 500 ला आहे, पण क्वालिटी
क्वालिटी अच्छा है.
क्वालिटी मला पण चांगलीच वाटते.
हाँ, क्वालिटी प्योर कॉटन है.
प्युअर कॉटन आहे. हे बघा, प्युअर कॉटन आहे, लगेच आपल्याला कळतंय प्युअर कॉटन. आणि याच्यात कलर्स किती आहे 250 मध्ये?
कलर गारंटी है.
कलर की गारंटी है, लेकिन कितना कलर है?
हाँ, इसमें कलर बहुत कलर आएगा, वैरायटी कलर आएगा.
ये सब कलर है, ये सब 250 का ही है.
ये सब 250 का ही है.
हे सगळे 250लाच आहे ते दादा सांगतात आणि खूप सुंदर आहेत. बऱ्याच साड्या आपल्याला हे बघा 250 मध्ये अशा आहे, प्युअर कॉटन आहे. अशा जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. बऱ्याच तुम्हाला इथे 250ला एक साडी आणि 500ला दोन साडी अशा मिळून जातील. हे बघा, अशी बॉर्डर आहे. दादा, ही ओपन करून दाखवा. वा, छान. अशी 250ला एक.
ये साड़ी आएगा और ये पल्लू आएगा.
हा, पल्लू आहे ना. दररोज लावता तुम्ही इकडे?
हाँ, डेली.
टाइम काय इथे लावायचा?
टाइम 1 बजे.
दुपारी 1 वाजता येतं आणि रात्री 9 वाजेपर्यंत आहे.
हाँ, दोपहर 1 बजे, दोपहर 1 से रात को 9 बजे तक.
अच्छा, अजून मला ही एक दाखवा दादा. दादाकडे बरेच कलर आहे, बऱ्याच साड्या आहेत आणि थोड्या हेवी रेंजच्या पण आहेत इथे. ही एक दाखवा.
पूरा ऑल बॉडी ऐसा प्रिंट है।
हा, प्रिंट आहे ना पूर्ण.
ये वाला प्रिंट वाला है।
आणि या इथे तुम्ही जेवढ्या पण साड्या बघताय ही 250 ला एक आहे आणि 500 ला दोन अशा साड्या आहेत. कलरही भरपूर आहे. त्याशिवाय असं तुम्हाला अशामध्ये घ्यायचे असेल चेक्स मध्ये, तर चेक्स मध्ये पण आहे. हे बघा, चेक्स मध्ये पण आहे. खूप सुंदर साडी आहे आणि प्युअर कॉटन आहे. आज दादाकडे गर्दी नाहीये थोडी फार, नाहीतर नेहमी या स्टॉलवर आपल्याला गर्दीच मिळते. बरेच आहे बघा असे तुम्हाला कलर्स, अशी border Orange मध्ये आहे ना.
Orange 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 orange.
वा छान. हा, पल्लू इकडे आहे ना,
ये साड़ी है, ये पल्लू है, पल्लू है।
साडी आहे आणि इथे पल्लू आहे.
अब पूरा साड़ी ऐसा काम आएगा।
हा बघा, हा पल्लू आहे. खूप छान आहे ही साडी. त्याशी असं तुम्हाला लाईट कलर मध्ये पाहिजे तर असेही अवेलेबल आहे. हे बघा, ग्रे आणि ब्लॅक असे. हा पल्लू आहे. मी पूर्ण साडी ओपन नाही करत कारण इथे नंतर प्रचंड गर्दी होईल. अशी पण आहे, तुम्हाला अशामध्ये पाहिजे तर अशामध्ये पण आहे. बऱ्याच इथे तुम्हाला साड्या बघायला मिळतील. आणि मला इथे आवडलेली साडी दाखवते मी तुम्हाला. ही बघा किती सुंदर साडी आहे आणि हा पल्लू बघा त्याचा किती सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे.
बॉडी साड़ी है, पल्लू है।
ही साडी खूप मला आवडली आणि प्युअर कॉटन आहे त्याच्यामुळे अजून छान दिसते. याच्यावर आपण कुठलाही ब्लाऊज वेअर करू शकतो. खूप छान दिसते ही साडी. दादा, आणि त्या ज्या साड्या आहेत त्या काय प्राइस आहे?
उधर आएगा 750, 850, 950।
हा, दिखाव ना.
खादी आएगा 750 खादी।
ही खादी आहे ना, प्युअर खादी.
हाँ, प्योर खादी है,
आता ही प्युअर खादीची साडी आहे. वाव.
ऑल ओवर। ये पल्लू है,
हा, अच्छा, ही अशी साडी आहे आणि हा तिचा पल्लू आहे.
ऑल ओवर काम है पूरा साड़ी।
बॅक साइड टाकू. प्युअर खादी. हा, प्युअर खादी मध्ये बघा.
हाँ, प्योर खादी, प्योर
त्याशिवाय इथे अजून बऱ्याच साड्या आहेत, मी तुम्हाला दाखवते.
कांथा स्टिच है, हैंड वर्क kantha stitch sari, kantha stitch sari, hand work, hand work है।
याच्यामध्ये ही कलर आहे, ब्लॅक कलर आहे, येल्लो आहे, ग्रीन मध्ये पॅरेट ग्रीन आहे, बरेच कलर आहे इथे. ही कुठली आहे दादा?
आएगा 650।
650.
ही कुठली पॅटर्न आहे?
ये हैंडलूम है,
हँडलूम मध्ये पण आहे दादाकडे.
कॉटन सिल्क और हैंडलूम साड़ी बोलता है इसको.
हा, हँडलूम साडी, वाव छान आहे. याची काय प्राइस आहे?
ये 650
650 ला बघा, कॉटन मध्ये, प्युअर कॉटन मध्ये हँडलूम आहे
हैंडलूम है, प्योर से पल्लू आएगा, ये साड़ी आएगा.
साडी आहे.
ये वाला आएगा हैंडलूम जामदानी, ये आएगा 750.
आपण शॉप मध्ये ज्या साड्या घेतो प्रचंड महाग असतात, पण असे स्टॉलवरही आपल्याला त्याच पॅटर्नच्या, त्याच कलर मध्ये, त्याच डिझाईन मध्ये आपल्याला इथे
Colour design, colour design black आएगा, अवेलेबल कलर है, ब्लैक है, अवेलेबल कलर है.
ब्लॅक भी है,
अभी छोटा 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 दुकान है इसलिए नहीं लगाया.
सब कलर अवेलेबल. शॉप है, छोटा स्टॉल है आपका. अच्छा, और ये जो है दादा, वो ये जो साड़ी है इसका, हाँ, इसका क्या प्राइस है?
हाँ, छोटा इसलिए. ये घीचा है, आएगा 750.
750. वाव छान है.
ये पल्लू में आएगा,
हाँ, खादी आएगा ना पल्लू में.
हाँ पल्लू में घीचा आएगा, घीचा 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 साड़ी बोलता है, बहुत महंगा साड़ी है घीचा.
अच्छा, अच्छा, क्या प्राइस है इसका?
750.
750. 750 ला बघा ही साडी आहे. ही जर आपण शॉप मध्ये घेतली तर याची प्राइस 1500 2000च्या वरतीच आहे.
हाँ, 1500 2000. कांथा स्टिच साड़ी है, हैंड वर्क है,
हाँ,
पूरा साड़ी में ऐसा हैंड वर्क होगा और ये पल्लू में आएगा.
ये पल्लू में आएगा.
हाँ, ये वाला पल्लू में आएगा.
इसका क्या प्राइस है?
इसका आएगा 850.
850. 850 ला सुंदर साडी आहे.
चार कलर आएगा, ब्लैक,
चार कलर आहे.
हाँ चार कलर, ब्लैक आएगा, ये वाला एक कलर आएगा, ये वाला पांच कलर आएगा इसका.
यामध्ये आपल्याला चार कलर मिळतील. एक आहे येल्लो, जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हा एक कलर आहे, हा ब्ल्यू कलर आहे, हा एक आहे डार्क ब्ल्यू, असे कलर्स इथे अवेलेबल आहे. आणि दादा त्या साड्या आहेत त्या, ह्या कुठल्या आहेत?
ये आएगा 550.
550. कुठला आहे हा?
ये आएगा बंगाली जामदानी, जामदानी डिजाइन.
अच्छा, जामदानी डिझाईन.
ये 550.
550 ना,
ये पल्लू आएगा, बॉडी आएगा.
बॅक साइड आहे. आणि ती जी आहे ती पण खूप छान आहे,
सेम सेम है, डिजाइन अलग है, कपड़ा सेम है, डिजाइन अलग है.
डिझाईन अलग आहे. अच्छा, ये कैसा है? 550.
हाँ, सेम प्राइस है.
Same price, 550.
same price है, सेम कपड़ा है, डिजाइन अलग है.
अच्छा, जामदानी ना?
हाँ, जामदानी.
जामदानी मध्ये ही एक छान आहे,
हाँ, ये पल्लू है.
खूप सुंदर आहे ही साडी 550 ला. कॉटन मध्ये जर तुम्हाला स्पेशली कॉटनच्या फक्त साड्या घ्यायच्या आहेत तर इथे नक्की या.
हाँ, स्पेशली कॉटन, खादी कॉटन.
हा,
स्पेशल है कॉटन, प्योर कॉटन और खादी कॉटन.
खादी कॉटन ना?
प्योर कॉटन और जो व्हाइट वाला देखा है खादी कॉटन.
हाँ, खादी कॉटन ना?
ये सब स्पेशल है, खादी कॉटन है, हर कुछ है, लेकिन इधर नहीं लगाया है, रूम में है, बहुत कुछ है.
हाँ, आप डेली यहाँ पे लगा देते हो ना?
खादी कॉटन, लिनन, मसलिन. हाँ, यहाँ पे डेली लगाता है.
खूप स्वस्त आणि रिझनेबल साड्या आहेत कॉटन मधल्या, आपण इथे घेऊ शकतो. तुम्हाला कसं यायचं मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही दादर ईस्टला आलात, कैलास लसीकडनं राजाराम इस्टेट त्याशिवाय खाली आहे श्रद्धा एग्राम ज्वेलरीचा शॉप आहे, त्याच्या अगदी समोर हा दादा इथे असतो आणि हा डेली असतो आणि तुम्ही याच्याकडनं येऊन इथे घेऊ शकता.
हाँ, डेली डेली.
धन्यवाद.